स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. कष्ट करणारे लोक स्पष्ट बोलायला कधीही घाबरत नाही. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये धनतेरसला लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यंदा यावर्षी धनतेरस शनिवार 18 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. हा सण नेहमी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा केला जातो आणि याला धनत्रयोदशी असंही म्हटलं जातं. या दिवशी भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला म्हणून हा दिवस आरोग्य, संपत्ती आणि समृद्धीचं प्रतीकही मानलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घरामध्ये सुख, शांती आणि ऐश्वर, संपत्ती टिकवण्यासाठी काही उपाय, प्रभावशाली उपाय प्रत्येक घरात केले जाते. हा उपाय जाणून घेणे महत्त्वाचे आहे. धनतेरसच्या दिवशी घराच्या प्रत्येक खोलीत छोटा छोटा लहान दिवा लावल्याने अंधार दूर होतो आणि लक्ष्मीचं स्वागत होतं, कारण प्रकाश हे समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी गुलाबी कमळाच्या फुलावर बसलेल्या लक्ष्मी मातेला पूजन करून तिला गुलाबी फुलांचे हार जरूर अर्पण करा. त्यामुळे घरात धनवृद्धी होते आणि अडचणीही दूर होतात. धनतेरसला सोनं, चांदी किंवा धातू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण हे वस्तू लक्ष्मीचे प्रतीक मानले जातात आणि त्यामुळे घरात धन स्थिर राहते. नवीन झाडू आणून त्यावर हलकेसे कुंकू व अक्षता ठेवून पूजन केल्यास घरातील दारिद्र्य, गरिबी दूर होते आणि समृद्धीत वाढ होते. या दिवशी शुद्ध धान्य, तांदूळ, गहू किंवा मूग खरेदी करून घरात आणल्यास ते लक्ष्मीचं आगमन असंही मानलं जातं.
आणि अन्नधान्यामध्ये कधीही कमी पडत नाही. मुख्य दारावर रांगोळी काढून त्यामध्ये स्वास्तिक आणि कमळाचे चिन्ह रेखाटल्यास लक्ष्मी आनंदाने घरात प्रवेश करते. धनतेरसच्या दिवशी 13 दिवे लावून लक्ष्मीला अर्पण करावे, कारण 13 आकडा धनतेरसशी जोडलेला आहे आणि याने नकारात्मकता दूर होते. या दिवशी झाडाजवळ दिवा लावल्यास घरात लक्ष्मी आणि नारायण दोघांचेही आशीर्वाद कायम राहतात. धनतेरसला तुपामध्ये दिवा लावून देवीसमोर ठेवावा, कारण तुपाचा दिवा लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि तो स्थिर समृद्धी आणतो. घरात आलेल्या पाहुण्यांना काहीतरी छोटं दान नक्की द्यावं, त्यामुळे लक्ष्मीची कृपा वाढते. या दिवशी चंद्राला अर्घ्य देऊन प्रार्थना मनोभावी केली की आयुष्यातील आर्थिक समस्याही दूर होतात. धनतेरसच्या दिवशी लाल कापडात 1 रुपया गुंडाळून पूजन करून तिजोरीत जर तुम्ही ठेवला तर लक्ष्मी सदैव स्थिर राहते आणि धन समृद्धीत कधीही कमी पडत नाही. गाईला गोडधोड खाऊ घातल्यास धनवृद्धी होते, कारण गाय लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी चांदीचं नाणं खरेदी करून जर पूजन केल्यास ते नाणं कायम शुभ मानलं जातं आणि ते घरात ठेवलं की लक्ष्मी प्रसन्न राहतं. श्रीसुक्ताचा जप केल्याने लक्ष्मीची कृपा सहज मिळते आणि आर्थिक संकटही आपोआप दूर होतात. धनतेरसच्या दिवशी गुलाबाच्या फुलांनी देवीचे पूजन केले तर घरात आनंद, ऐश्वर आणि समाधान ही वाढतं. या दिवशी काहीतरी नवीन खरेदी करून जर घरात आणल्यास लक्ष्मीची कृपा वाढते आणि नव्या संधीचं आगमन होतं. ओम श्री ह्री क्लीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करून दिवा अर्पण केल्यास लक्ष्मी प्रसन्न होते. धनतेरसच्या दिवशी मीठ दान केल्यास घरातील वाद, ताणतणाव आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. लहान मुलांना गोडधोड खायला दिल्यास घरात सदैव गोडवा राहतो आणि लक्ष्मी आनंदाने वास्तव्य करते. या दिवशी लक्ष्मीसमोर पंचप्रदीप लावल्यास घरात ऐश्वर वाढते. पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावून प्रार्थना केली तर पितृदोष दूर होतो.
आणि घरात लक्ष्मी स्थिर राहते. धनतेरसच्या दिवशी मंदिरात दिवा दान केल्यास घरात समृद्धी येते. संध्याकाळच्या वेळी 11 दिवे एकाच वेळी लावून देवीसमोर ठेवले तर लक्ष्मी स्थिर होते आणि दारिद्र्य दूर होते. या दिवशी घरात फळे ठेवून देवीला अर्पण केली की आरोग्य आणि धन दोन्ही टिकून राहतात. मुख्य दारावर लक्ष्मीचं पावलं चिन्ह काढल्यास देवी घरात प्रवेश करते असं मानलं जातं. धनतेरसच्या दिवशी पूजा करताना घंटा वाजवावी, कारण याने वातावरण शुद्ध होतं आणि लक्ष्मी आनंदी होते. धनतेरसच्या दिवशी घर स्वच्छ ठेवणं सर्वात महत्त्वाचं आहे. या दिवशी श्रीसुक्त व लक्ष्मी अष्टक पठण केल्यास देवी प्रसन्न होते. गुरुजनांना किंवा वडीलधाऱ्यांना पाणी किंवा चहा देऊन सेवा केल्यास लक्ष्मीची कृपा वाढते. धनतेरसच्या दिवशी पितरांसाठी दिवा लावला तर त्यांचे आशीर्वादही मिळतात आणि लक्ष्मी टिकून राहते. या दिवशी मीठ, लसूण आणि कांदा घरात न आणणे शुभ मानले जाते, कारण हे लक्ष्मीच्या आगमनाला अडथळा निर्माण करतात असे मानले जाते. या दिवशी सुगंधी अगरबत्ती व धूप जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. धनतेरसच्या दिवशी लाल धागा देवीला अर्पण करून तो तिजोरीत ठेवावा. असं केल्याने धन स्थिर राहतं. देवीला गोड पदार्थ अर्पण करून ते सर्वांनी प्रसाद म्हणून खाल्ल्यास घरात गोडवा आणि आनंद टिकतो. या दिवशी 9 प्रकारची फुले अर्पण केली तर लक्ष्मीला कृपा अधिक काळ टिकते. धनतेरसच्या दिवशी नजरेपासून बचाव करण्यासाठी काळे तीळ लावल्यास घरातील सुख शांती ही टिकते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद.